मंडळी, लागिरं झालं जी, देव माणूस अशा मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेला किरण गायकवाड यांनी पहिल्यांदाच त्याच्या रिअल लाईफ स्ट्रगलबद्दल खुलासा केला आहे. घरची आर्थिक परिस्थिती ते इंडस्ट्रीत येण्याचा स्ट्रगल, तसेच ठरलेलं लग्न मोडल्यानंतर आलेलं डिप्रेशन, त्यातून स्वतःला सावरणं यासारख्या गोष्टीचा उलगडा राजश्री मराठी या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केला आहे. तर या मुलाखतीत बोलताना किरण गायकवाड म्हणाला, त्याचे आई-वडील गावाहून कामासाठी पुण्याला आले. वडील वॉचमॅनची नोकरी करायचे. त्यामुळे घरची परिस्थिती बेताचीच होती. आई वडील अशिक्षित असल्याकारणाने किरणचा जन्म कधी झाला याची नोंद केली नाही. पण शाळेच्या दाखल्यानुसार बारा जून रोजी त्याचा वाढदिवस असतो. सण समारंभात विशेष करून गणपतीच्या उत्सवात नाटक बसवणं, त्यात काम करणं असं त्याचं चालू होतं. घरची परिस्थिती बेताची असल्याकारणाने त्यांनी आठवीपर्यंतच शिक्षण घेतलं. त्यानंतर शाळा सोडून तो शाळेबाहेरच पेरू विकू लागला. त्यानंतर आईच्या इच्छेखातर तो पुन्हा एकदा शाळा शिकू लागला. कॉलेजमध्ये असताना मात्र मित्रांबरोबर फिरणं, मजामस्ती करणं यात वेळ जाऊ लागल्याने अभ्यासात मन रमेना. दरम्यान I T engineer झाल्यानंतर किरणने नोकरीही केली. त्याच दरम्यान तो नाटकाचे लेखन आणि दिग्दर्शनही करत होता. यातूनच शिवानी बावकर आणि निखिल चव्हाण याच्याशी त्याची ओळख झाली. शिवानी बावकरने किरणचा फोटो तेजपाल वाघ याला दिला. पण तेजपालने त्याचा फोटो पाहून त्याला रिजेक्ट केलं. पण काही दिवसांनी निखिल चव्हाणच्या इच्छेखातर तेजपालला एक ऑडिशनचा व्हिडिओ पाठवला. तेव्हा तेजपालने त्याचं कौतुक केलं. लागिरं झालं जी या मालिकेत प्रमुख खलनायक असलेल्या भैय्यासाहेबांच्या भूमिकेसाठी त्याची निवडही झाली. पुढे देवमाणूस मालिकेतून तो पुन्हा एकदा विरोधी भूमिकेत दिसला. पण या मालिकेमुळे लोक त्याला शिव्या देऊ लागले. त्यावेळी आई खूप रडली. तेव्हा मलाही खूप वाईट वाटलं असं तो म्हणाला. त्यामुळे एखादी चांगली भूमिका करेन तेव्हाच आईला सेटवर घेऊन जायची त्याची इच्छा होती. मालिका, चित्रपट असा किरणचा प्रवास सुरू आहे. दोन वर्षांपूर्वीच त्याने पुण्यात स्वतःचा फ्लॅटही घेतला आहे. दरम्यान चौक चित्रपटात काम करत असताना किरणचं लग्न ठरलं होतं. त्या मुलीसोबत संसाराची तो स्वप्न पाहू लागला. असं घर असावं, इथे नवरा बायकोची फ्रेम असावी अशी स्वप्न तो पाहू लागला होता. लग्न ठरल्यानंतर पाच महिन्यात तो त्या मुलीला फक्त दोन ते तीनच वेळा भेटला. पण एक दिवस त्याला मेसेज आला की दुसऱ्या कोणासोबत तरी प्रेम आहे. त्यानंतर किरण खूप डिप्रेशनमध्ये गेला. त्या मुलीचं लग्नही झालं. त्या मुलीच्या सतत विचाराने तो खूपच खचून गेला. पण एक दिवस हे सगळं बाजूला सारून तो पुन्हा नव्या जोमाने कामाला लागला. तिचं लग्न झालं हे लक्षात येऊन त्याने मूव्ह ऑन करण्याचाही निश्चय घेतला. किरणला आता त्याच्या कामातच गुंतून राहायला आवडतंय. लवकरच तो नवनवीन प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. भविष्यात त्याला चांगला लेखक, अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून राष्ट्रीय पारितोषिकसुद्धा मिळवायचं आहे.
किरणच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आजपर्यंत लागीर झालं जी, टोटल हुबलक, देवमाणूस आणि देवमाणूस दोन अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. तर चौक या चित्रपटात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. लवकरच त्याचा डंका हरिनामाचा हा चित्रपटसुद्धा प्रदर्शित होणार आहे. किरणला त्याच्या चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या चॅनलकडून सुद्धा शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.